धारदार तलवार घेऊन गावात दहशत निर्माण करत फिरणे एका तरुणाला चांगलेच महागात पडले. नगर तालुका पोलिसांनी त्याला पकडून त्याच्याकडून एक धारदार तलवार जप्त केली. नगर तालुक्यातील रुई छत्तीशी गावात ही कारवाई करण्यात आली. विशेष म्हणजे पोलिसांनी याच गावात महिनाभरात दुसऱ्यांदा अशी कारवाई केली आहे. नगर तालुक्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांना रुई छत्तीशी गावामध्ये एक इसम अवैधरित्या धारदार तलवार स्वतःजवळ बाळगून गावात दहशत निर्माण करत आहे अशी गोपनीय माहिती मिळाली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक गीते यांनी पोलीस उपनिरीक्षक Ranjit Marag, police head constable Ramesh Gangarde, police constable Kamlesh Pathrud, police constable Sambhaji Borade, police constable Sagar Misal, police constable Vikrant Bhalsingh, police constable Vishal Takle यांना कार्यवाही करण्याचे आदेश दिले. त्यानुसार वरील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी रुई छत्तीशी गावात जाऊन मठ पिंपरीकडे जाणाऱ्या रोडवरील कमानीजवळ सापळा लावला. थोड्या वेळाने एक इसम हातात तलवार घेऊन मठ पिंपरी रोडवरून येताना दिसला. सदर इसमास ताब्यात घेण्यात आले. मच्छिंद्रनाथ उर्फ मोहन नवनाथ खाकाळ, वय 30, राहणार रुई छत्तीशी, तालुका नगर असे त्याचे नाव आहे. त्याच्याकडून एक लोखंडी धारदार तलवार जप्त करण्यात आली. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल कमलेश पाथरूड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.